आपण पाहत आहे जेबी टीव्ही न्यूज ओळख अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्थेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक धुळे शहरातील मुंबई आग्रा महामार्गावरील हॉटेल गोल्डन लीफ या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे त्या संदर्भात पत्रकार भवन इथं अधिक माहिती देण्यासाठी संस्थेचे संस्थापक सुनील तात्या नेरकर प्रदेशाध्यक्ष बापूसाहेब शिरोळे राष्ट्रीय संघटक दीपक येवले यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली धुळे शहरात पहिल्यांदाच या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक आयोजित करण्यात आली आहे या बैठकीत जिल्हाध्यक्ष महिला अध्यक्ष यांचं अनेक सामाजिक विषयांवर चर्चा होणार आहे संपादक भूषण पवार राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक आपल्या धुळे महानगरीमध्ये होत आहे या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत सर्व देशात मान्यवर उपस्थित असणार आहे या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये तरुण मुलांचे वैवाहिक विषय रोजगार पॉलिटिकल असे अनेक विषयावर आम्ही धाडसी निर्णय घेऊन समाजाला एक नवीन दिशा देणार आहोत सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे प्रबोधन संस्था ही सामाजिक संस्था आहे व्यावसायिक किंवा राजकीय संस्था नाही त्याच्यामुळे आमचं उद्दिष्ट राजकारण करणे नव्हे तर समाजातल्या तळागाळातील माणसाला न्याय मिळवून देणे समाजातल्या तळागाळातील माणसाला रोजगार देणे त्याचे आश्रू पुसू नये यासाठी संस्था अनेक वर्षापासून काम करत आहे प्रबोधन संस्थेने या यापूर्वी वाणी समाजाला ओबीसी केलं आहे ज्या सव्वीस पोर जाती आहेत त्यातल्या जवळपास पा पाच पोर जाती आम्ही एकत्र आणल्या आहेत नजीकच्या काळामध्ये सगळ्या पोर जाती कशा एकत्र येतील याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत त्यासोबतच लवकरात लवकर प्रबोधन संस्थेचं एज्युकेशन हब प्रत्येक जिल्ह्याला निर्माण आहोत या दृष्टिकोनातून आम्ही काम करणार हो। लुकर। आहोत ज्या ज्या ठिकाणी योग्य उमेदवार असतील त्या त्या ठिकाणी समाजाच्या प्रत्येक माणसाला पुढे आणण्यासाठी ही संस्था नक्की प्रयत्न करेल परंतु राजकारणाशी ह्या संस्थेचा काहीही संबंध नाही आहे हे पुन्हा मी रिपीट करतो राहिला माझा प्रश्न तर मी कोणतीही निवडणूक लढणार नाही आहे मला फक्त समाजकार्यात आनंद आहे मी समाजकार्यामध्ये आनंद घेणार आहे उद्यांनी आमच्या या समाजकार्याला प्र प्रसिद्धी द्यावी आणि प्रतिसाद द्यावा असं मी सर्व माध्यमांना विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा